Audio Jungle.
Welcome back to my channel friends. दिवाळीचं फराळ बनवलं होतं, त्यामध्ये मी बनवला होता पातळ पोह्यांचा चिवडा. हे बघा, फुल व्हिडिओ अपलोड केला आहे, फुल रेसिपी. खूप छान टेस्टी बनला होता. तर बघा मी कसा बनवला आहे, त्याची कृती या व्हिडिओमध्ये आहे. गार्लिक चिवडा बनवला होता, खूप छान लसूण ठेचून, लसूण तसेच मिरची वगैरे खूप मी इथे ॲड केली होती, कारण मला तर स्पायसी खूप आवडतं म्हणून. एका महिन्यातच संपून गेलं, 15 दिवसात. सगळ्यात आधी अशी शेव बनवून घेतली ग्रीन कलरमध्ये, साईडला ठेवून आधी मी पोहे सगळे चाळून स्वच्छ करून घेतले आणि एक कढई ठेवली, त्याच्यात थोडं थोडं तेल टाकून, तेल हळद टाकून सगळे पोहे मी फ्राय करून घेणार आहे. 2 किलोचे पोह्यांचा चिवडा बनवला होता मी. सो थोडं तेल तापलं आहे, मग आता त्याच्यामध्ये मी ॲड केली होती हळद. हळद थोडी गरम झाल्यानंतर थोड्या थोड्या बॅचमध्ये पोहे आपण फ्राय करून घेतले व्यवस्थित असे लो मीडियम फ्लेमवर पोहे फ्राय करायचे आहेत. सगळेच पोहे असे तेल आणि हळद टाकून फ्राय करून घेतले मी, थोडे थोडे टाकून. नंतर एका मिक्सर जारमध्ये चाट मसाला, धने जिरे पावडर, मीठ टाकून ड्राय मसाला बनवला आणि तो साईडला ठेवून दिला. नंतर परत तेल गरम करून सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स मी रोस्ट करून घेतले कमी तेलामध्ये, कमी फ्लेममध्ये. खोबरं फ्राय केलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. नंतर ते काढून घेतले एका पॅनमध्ये, एका भांड्यामध्ये, पसरट भांड्यामध्ये. नंतर शेंगदाणे एकदम थोडे थोडे ब्राऊन होईपर्यंत ती भाजून घ्यायची. त्यांची साल निघायला लागली की मग बाजूला करून घ्यायचे. जास्त लाल किंवा काळे करायचे नाही आहेत, नाही तर जळून जातील, म्हणून कमी फ्लेमवर मी असे फ्राय करून घेतले शेंगदाणे.
शेंगदाणे पण हळूहळू ब्राऊन झालेत. मग आता याला आपण बाजूला काढून घेतले. परत तेलामध्ये मी टाकलं मक्याचा चिवडा, जो आपला रेडीमेड मिळतो ड्राय, त्याला पण छान फ्राय करून टाकले मी. पंचामृत का पंचामृत असंच काहीतरी बोलतात, अमृत चिवडा मिक्स. पण स्लो फ्लेमवर भाजायचं आहे, तळायचं आहे म्हणजे. तेल गरम झालं का ते बरोबर असं वरती येईल. नंतर त्याला आता बाजूला काढून घेतलं. परत त्याच्यामध्ये मी फुटाण्याची डाळ भाजून घेतली. अशी बबल्स यायला लागले तर काढून घ्यायचं. पण साईडला ठेवली. नंतर कढीपत्ता, मिरची, लसूण सगळं तेलात फ्राय करायचे. कढीपत्ता फ्राय करून घेतला एकदम कुरकुरीत. कलर चेंज झाला हलकासा तर बाजूला करून घ्यायचा. त्याच्यानंतर मी कोथिंबीर यूज केली होती, ते फ्राय करून ती पण कुरकुरीत झाली का काढून घ्यायची आहे. नंतर हिरव्या मिरच्या तळून घेतल्या आणि त्याच्या मिश्रणामध्ये परत ॲड केलं. नंतर काजू विसरून गेले होते म्हणून शेवटी ॲड केले मी. काजू पण फ्राय करायचे. मनुके नाही फ्राय करणार, मला असे डायरेक्टच आवडतात ते गोड गोड, म्हणून डायरेक्ट टाकले होते. आणि नंतर परत मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि काय होतं लसूण, हो हे बडीशेप, ओवा आणि थोडंसं जिरे सगळं फिरवून घेतला हा मसाला. लसूणचा भरपूर लसूण घेतला होता आणि त्याला थोड्याशा तेलामध्ये तडका दिला. असं मोहरी, माझ्याकडे काळी तीळ होती म्हणून ती ॲड केली, व्हाईट पांढरी तीळ नाही ॲड केली. काळी तीळ भरपूर होती म्हणून मस्त खमंग फोडणी दिली तिला लसूणमध्ये. लसूण, काळं तीळ, मोहरी, नंतर लसूण ॲड केला आणि भरपूर सारा असा लसूण गार्लिक चिवड्यासाठी या मिश्रणामध्ये थोडा ॲड केला. आणि नंतर ते ड्राय पोहे होते त्याच्यामध्ये पण थोडासा टाकणार आहे असं. तसेच हा ड्राय मसाला होता चटपटीत, तो पण टाकला आहे वरून आणि नंतर पोह्यांमध्ये पण टाकला, असं मिक्स करून घेतला. मस्त ड्राय कुरकुरीत बनला होता पोहा चिवडा.
परत आता जे पोहे होते त्याच्यावर चाट मसाला तो सगळा ॲड केला. चाट मसाला, मीठ असं व्यवस्थित 2 किलोचा चिवडा झाला होता, तो ॲड केला. नंतर लसूण त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. मग आता सगळं एकत्र करून घेतलं. आपला झटपट पोह्याचा चिवडा ऑलमोस्ट रेडी आहे. आणि वरून मी हे टाकले, काय बोलतात त्याला, मनुका, मनुकाच ना, हां, मनुके टाकलेत वरून. गोड तिखट असा चिवडा रेडी आहे. याला हवाबंद डब्यामध्ये छान पॅक करून ठेवलं म्हणजे बरेच दिवस राहील किंवा टेस्टी झालेला तर 15-20 दिवसातच संपला. नंतर हिरवी शेव होती, ती पण थोडीशी ॲड केली याच्यामध्ये. घरी बनवलेली ही शेव अशी कुस्करून टाकायची, तोडून अशी मिक्स करायची त्याच्यामध्ये तोडून आणि सगळं एकत्र करून घ्यायचं छानपैकी. सो रेडी आहे पोह्यांचा चिवडा.